आक्रमक अकरा मराठा इन्फंट्रीचा सत्तेचाळीसावा रेझिंग डे उत्साहात साजरा. आक्रमक अकरा मराठा इन्फंट्रीचा सत्तेचाळीसावा रेझिंग डे अहिल्यानगरमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. देशसेवेच्या कार्यात आक्रमक अकरा युनिटचे मोठे योगदान आहे. स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून सर्व माजी सैनिक एकत्रित आल्याचा आनंद होत आहे. सेवानिवृत्तीनंतरही एकजूट राहिले तर माजी सैनिकांचे प्रश्न सुटतील. देशसेवेसोबतच सामाजिक कार्यातही माजी सैनिक आघाडीवर आहेत, असे प्रतिपादन कर्नल डॉ. सोमेश्वर गायकवाड यांनी केले आहे.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. आज अकरा मराठा लायचा रेजिंग डे, त्यानिमित्त तुम्ही मला इथं बोलवलं त्याबद्दल तुम्हाला सर्वांचेही आभार. आपणा सर्वांना रेजिंग डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि रेजिंग डे साजरा करताना आपण सर्व एकत्र आलात, आपण सर्व एकत्र येऊन हा रेजिंग डे साजरा करतायत त्याबद्दल मला खूप आनंद होतो. अशीच आपली एकी दाखवली तर आपले सैनिकांचे बरेच प्रश्न आहेत ते सुटण्यास मदत होऊ शकते. त्या व्यतिरिक्त सध्या मी ई सी एच एस अहमदनगर येथे कार्यरत आहे. आपले हेल्थ रिलेटेड काही इश्यू असतील, काही प्रॉब्लेम असतील तर आपण तेथे सुद्धा आपणास अ, सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर त्या फॅसिलिटीचाही एक अ, म्हणजे जर गरज लागली कुणाला काही मेडिकल रिलेटेड प्रॉब्लेम असेल तर डेफिनेटली त्याचा लाभ घेऊ शकता.
संभाजीनगर रोड येथील हॉटेल आकाश येथे आक्रमक अकरा मराठा इन्फंट्रीचा रेझिंग डे उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीत कर्नल डॉ. सोमेश्वर गायकवाड यांच्यासह सुभेदार दत्तात्रय येणारे, सुभेदार महादेव कोतकर, सुभेदार बापू साठे, सुभेदार बाबासाहेब गवळी, सुभेदार मोहन दुसिंगे, सुभेदार सखाराम शिंदे, सुभेदार मोहन शिंदे, महादेव बटोळे, जयसिंग पवार, मंगेश गलगटे, दादा जपकर, दिलीप शेळके, दत्ता वाळके, विनायक जरे, रघुनाथ मगर, रवींद्र कराळे, राजेंद्र गांजुरे, गोवर्धन शेलार, अविनाश साठे, योगेश निंभोरे, नानासाहेब साठे, रोहिदास मापारे, उत्तम भालेकर, दत्ता धायगुडे, कुंडलिक चिमटे, संजय डोईफोडे, संदीप कळमकर, लहू घाडगे, अनिल कोठुळे, संदीप शिर्के, अशोक फुलसौंदर, वाल्मिक ओहळ, पंढरीनाथ बुटे, हरिश्चंद्र कापरे आदींसह माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव कोतकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
आपण आपल्या युनिटचा अकरा मराठाचा सत्तेचाळीसवा रेजिंग डे साजरा करत आहोत आणि त्या निमित्ताने आपण गायकवाड साहेबांना इन्व्हाइट केलं होतं आणि त्यांनी आपल्या युनिटच्या रेजिंग डेसाठी छोट्याशा थोडा वेळ काढून इथं पोहोचले आणि आपल्या नगरचे जेवढे माजी सैनिक आहे त्या सर्वांनी इथं हजेरी लावली, त्याबद्दल त्यांची बी दिलगिरी व्यक्त करतो आणि साहेबांचे बी आभार मानतो की त्यांनी आपल्यासाठी त्यांचं सर्व काम सोडून थोडासा वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे बी मी आभार मानतो आणि आलेल्या सर्व सैनिकांचे बी आभार मानतो. प्रत्येक वेळेस असेच कार्यक्रमासाठी येत जा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा, हीच मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.